आजची कथा सात प्रेमाची भाग पाचवा. तो गेल्यावरही रेवती आपला चेहरा ओंजळीत घेऊन रडत होती. त्याचा काहीच दोष नसताना तिने त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून अपमानावर अपमान केलेलं. किती वाईट समजले समजलेलं त्याला पण तो मात्र पहिल्यापासून आतापर्यंत तिच्यासाठीच धडपडत होता. त्यामुळे तिचं मन तिला खात होतं. ती चेहरा ओंजळीत घेऊन अपराधी भावनेनं बोलली, अभय, I am sorry. आणि डोळे पुसत पुसत समोर बघत बडबडली, पण तूही एकदा. समोर तो नव्हता. तिला तेथेच ठेवून तो निघून गेला गेलेला पाहून ती वावरली. पहिल्यांदाच त्याच्या रागवण्याने ती बिथरली. तो गेल्याचं जाणवताच आपले डोळे पुसत तीसुद्धा स्टडीरूमच्या बाहेर त्याला आवाज देत धावली, अभय, अभय. काही मिनिटांपूर्वी ते दोघे स्टडीरूममध्ये असताना हॉलमधले सगळे एकमेकांना दिलासा देत काळजीत बसलेले. काही क्षणातच अभय वेगाने आपल्या खोलीतून बाहेर निघून गेला. त्याचा रडवेला चेहरा पाहता सावित्रीताई, रेखाताई, आशाताई, सुभानराव सगळेच काळजीने उभे राहिले. रेखाताई अपराधीपणे बोलल्या, परमेश्वरा, सोन्यासारखा नवरा असून कधी कळायचं हिला? आशाताईच मन घट्ट करून त्यांना समजावत बोलल्या, ताई, थोडं धीरानं घ्या. त्यांचं बोलूनही होत नाही की त्यांचं बोलणं बोलूनही होत नाही की रेवतीही आपले डोळे पुसत रडत हॉलमध्ये धावत बाहेर गेली. तिलाही रडताना पाहून रेखाताई चिंतातूर काळजीने बोलल्या, मुलांचं भांडण झालं की काय? सुभानराव सोफ्यावर बसत मोकळेपणाने हसत बोलले, पहिल्यांदाच नवऱ्याच्या मागे गेलीये, चांगली लक्षणं आहे. खरंच सॉरी, मी खूप वाईट वाईट बोलले तुला. आणि बोलता बोलताच ती हक्काने त्याच्यावर रागावली, तुला काय गरज होती रागाच्या बोलण्यात यायची? तुझ्यासोबत आयुष्य मी काढणार होते, तो नाही. एकदा माझ्याशी बोलायला हवं होतंस ना तू? अभय तोंडाने श्वास घेत हुंकारला. हम्म. रेवती त्याचा हात घट्ट पकडून त्याच्या डोळ्यात पाहत बोलली, छबीच्या आईचं नाव रेवती आहे. हम्म. त्याची वरून खाली मान आली. आणि तिचं नाव व्रिहा आहे. पुन्हा त्याचा फक्त दाटल्या भावनांनी हुंकारा आला. हम्म. डोळ्यातील अश्रूसकट त्याच्याकडे बघत ती तशीच दुःखाने बोलली, विराज आणि रेवा मिळून व्रिहा ना? यावेळी हुंकारताना त्याच्या डोळ्यातील अश्रूने आपले वेस ओलांडलेले. हम्म. ती रडवले रडवेली होत होत बोलली, पण विराज आणि रेवा मिळून का? अभय आणि रेवा मिळून का नाही? तो दाटल्या कंठाने बोलला, विराजची आठवण आपल्यासोबत कायम कायम राहावी म्हणून. तिला पुन्हा हुंदका आला. त्याचा हात घट्ट पकडून ती कृतज्ञतेने त्याच्याकडे पाहत बोलली, तू खूप चांगला आहेस अभय, पण तुला ओळखण्यात मीच कमी पडले. खरं तर मी तुझ्या लायकी लायकच नाही. तर तिच्या ओठांवर ओठ ठेवत तो घोगऱ्या आवाजात बोलला, तू माझ्यासाठी काय आहेस ते मला विचार. रेवतीचेही डोळे त्याच्याप्रती प्रेमाने भरून आले आणि ती त्याचे डोळे पुसत प्रेमाने बोलली, मला एक संधी देशील? मलाही तुझ्यासारखं वर्तमानात जगायचंय. आपल्या घराचा स्वर्ग तुझ्या सोबतीने अनुभवायचा आहे. तुझी रेवा बनून तुझ्यावर हक्क गाजवायचाय. अभयच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याची रेवा त्याला प्रेमाने साद घालत होती. पुढे होऊन तिला घट्ट मिठीत बंदिस्त करत तो दाटल्या कंठाने पुटपुटला, मी तुझा होतो, आहे आणि कायम राहीन. फक्त मला तू लोटू नको. खूप त्रास होतो मला. त्याच्या मिठीत विरघळत रेवती मुसमुसत बोलली, Sorry, really sorry. Love you so much Abhay. तिच्या केसांवर ओठ टेकवत तो ओठांत पुटपुटला, Love you, love you too Reva. सोसलेल्या विहारच्या अश्रूंना पाहून ते दोघेही एकमेकांच्या मिठीत आपली प्रेमाची आर्त साद स्पर्शाद्वारे व्यक्त करत होते. आणि तेव्हा गाडीमध्ये सूर घुमत होते, दो दिल ऐसे मिलेंगे, आओगे जब तुम ओ साजना, साजना अंगना फूल खिलेंगे.